श्री कनकदास चौकात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. सिग्नल लाईट्स जमिनीवर पडलेले असून वाहतूक पोलिसांची अनुपस्थितीमुळे वाहन चालक अडचणीत सापडत आहेत. वाहतूक नियमांचं पालन न केल्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे. बेळगाव शहराशी जोडणारा हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. मात्र येथील सिग्नल लाईट्सची अवस्था अत्यंत वाईट झाली असून वाहन चालकांना कोणत्याही स्पष्ट दिशानिर्देश मिळत नसल्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. होय, तुम्ही पाहत असलेले दृश्य म्हणजे बेळगावमधील श्री कनकदास चौक. हे चौक कणबर्गी परिसरातून बेळगाव शहरात येणाऱ्या मार्गावर असून हा राष्ट्रीय महामार्गाखालील रस्ता आहे. रोज हजारो वाहने या रस्त्याने जातात. मात्र अनेक दिवसांपासून येथे सिग्नल लाईट्स निकामी झाले असून लोकांना योग्य माहिती न मिळाल्यामुळे ते पेचात सापडत आहेत. शहरातील इतर मुख्य रस्त्यांवर वाहतूक पोलिसांनी नियम पाळण्याची जनजागृती करत दंड आकारणी केली जात असताना श्री कनकदास चौकात असा दुर्लक्ष का होतोय, असा सवाल नागरिक विचारत आहेत. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत शहरात विकास कामे सुरू असतानाही अशा आवश्यक ठिकाणी सिग्नल लाईटची दुरुस्ती करणे अधिक गरजेचे असल्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.